नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये शारदीय नवरात्रातील आठव्या दिवशी रात्री जागर केला जातो आणि कडाकणी बनवली जातात, ज्याची नववी माळ म्हणून नवव्या दिवशी देवीला वाहिली जाते. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं खुसखुशीत अशी कडाकणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या Kitchen Queenला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
ही आहेत नवरात्री स्पेशल कडाकणी. दिसायला जितकी भन्नाट आहेत तितकी चवीला देखील अप्रतिम होतात. अतिशय सोपी पद्धत आणि तेलकट न होणारी खुसखुशीत अशी कडाकणी कशी बनवायची ते पाहण्यासाठी पटकन साहित्य आणि कृती बघूया. तर इथं घेतलं आहे आपण एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी बेसन, एक वाटी किसलेला गूळ, दोन चमचे पांढरे तीळ, चवीनुसार मीठ आणि स्वादासाठी वेलची पावडर. सगळ्यात आधी आपण गुळाचं पाणी करून घेऊया. तर एका पातेल्यामध्ये मी हा किसलेला गूळ घेतला, ह्याच्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालूया आणि हा गूळ फक्त विरघळेपर्यंत ह्याला गरम करून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा नाहीये, तर गूळ फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं ह्याला असं हलवत राहायचं आणि पूर्णपणे हा गूळ विरघळून घ्यायचा. गुळाऐवजी तुम्ही पिठी साखरेचा देखील वापर करू शकता, पण गुळामध्ये कॅल्शियम असतं म्हणून मी इथं गूळ वापरला आहे. तर एक दोनच मिनटामध्ये हा गूळ पूर्णपणे विरघळला जाईल. आता याला आपण थंड करून घेऊया. गुळाचं पाणी थंड होईपर्यंत आपण पिठं मिक्स करून घेऊया. तर सगळ्यात आधी मी इथं गव्हाचं पीठ घेतलं, त्यानंतर मैदा, त्याचबरोबर अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी बेसन आणि स्वादानुसार मीठ. इथं मी अर्धा चमचा मीठ वापरला आहे. त्याचबरोबर थोडीशी स्वादासाठी वेलची पावडर वापरली आहे. पांढरे तीळ, पांढरे तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील घालायचे तर तुम्ही स्किप करू शकता. हे सगळे कोरडे जिन्नस मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पुढची कृती करता येईल. ही सगळी पिठं मिक्स करून झाली की ह्याच्यामध्ये कडाकणी खुसखुशीत होण्यासाठी आपण दोन चमचे तूप एकदम कडकडीत गरम करून त्याचं मोहन घालणार आहोत. तुपामुळे कडाकण्याला छान स्वाद येतो आणि एकदम खुसखुशीत बनतात.
तुपाऐवजी तुम्ही डालडा देखील वापरू शकता, पण तुपाचा फ्लेवर एकदम मस्त येतो ह्याच्यामध्ये. आणि हे असं छान चोळून घ्यायचं आहे पिठाला, सगळ्या पिठाला छान ह्याचा स्वाद लागला पाहिजे. आता याच्यामध्ये आपण जे गुळाचं पाणी करून ठेवलं होतं ते गाळून घालायचं आहे, म्हणजे गुळामधील काही कचरा असेल तर तो निघून जाईल. तर मी हे एकाच वेळी सगळं गुळाचं पाणी ह्याच्यामध्ये गाळून घातलेलं आहे आणि आता याचा आपण छान असा डो बनवून घेऊया, पीठ छान भिजवून घेऊया. जर समजा तुमच्याकडे गुळाचं पाणी कमी पडलं तर तुम्ही एक्स्ट्राचं पाणी वापरू शकता, पण छान सैलसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये रवा आहे आणि रवा पाणी खूप ऑब्झर्व करतो, त्यामुळे हे पीठ नंतर घट्ट होतं. त्यामुळे सुरुवातीलाच आपण हे छान मऊसर असं मळून घ्यायचं आहे. मी इथं गुळाचं जितकं पाणी केलं होतं तेवढ्या पाण्यामध्येच ही कणिक भिजवलेली आहे, पण तुम्ही अजून जर आवश्यकता वाटली तर एक्स्ट्राचं पाणी वापरू शकता. पण छान मऊसर असा गोळा बनवून घ्या आणि ह्याला एक दोन मिनटं असंच मळून घ्यायचं छान आणि झाकून एक अर्ध्या तासासाठी आपण ह्याला भिजवणार आहोत. म्हणजे ह्याच्यातला जो रवा आहे तो छान भिजला जाईल आणि जेव्हा कडाकणी तळल्यानंतर खाताना दाताखाली करकर असा आवाज येणार नाही. तर ह्याला छान गुळगुळीत असं बनवून घेतलं मी आणि अर्धा तास ह्याला झाकून ठेवूया आपण. अर्ध्या तासानंतर इथं बघू शकता पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे. ह्याच्यामध्ये अगदी बोट देखील रुतत नाही इतकं घट्ट झालं आहे हे, कारण रव्याने सगळं पाणी ऑब्झर्व केलेलं आहे, त्यामुळे पीठ घट्ट झालं आहे. पण घाबरण्याची काहीच आवश्यकता नाही. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण छान मऊसर असं पुन्हा एकदा हे पीठ मळून घेऊ शकतो. तर मी एक दोन ते तीन चमचे पाणी घातलं आहे ह्याच्यात. तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर अजून थोडं घातलं तरी चालेल. तर पाणी घालून छान मळून घ्यायचं. मऊसर असा गोळा झाला की आपण ह्याच्या कडाकण्या बनवणार आहोत. तर मी इथं एक चपातीच्या गोळ्यासारखा मोठा असा गोळा घेते, जेणेकरून आपल्याला पूर्ण पोळपाट भरून ह्याची चपाती लाटता येईल. तर हा गोळा मी सुका मैदा लावून थोडासा छान ह्याची पारी लाटून घेणार आहे. पूर्ण पोळपाट भरून आपण चपातीसारखंच लाटून घेणार आहोत. पण हे पीठ घट्ट असल्यामुळे ह्याला कडेने चिरा जातात, भेगा पडतात. तर मध्येच तुम्ही थोडंसं कडेनं कट करून घेतलात तरी चालेल. पण हे बघू शकता अजून थोडंसं जाडसर वाटतंय मला, पण ह्याला अजून पातळ असं लाटण्यासाठी आपल्या पोळपाटावरती अजून जागा नाही आहे, त्यामुळं सगळ्यात आधी आपण ह्याला कडाकण्याच्या शेपमध्ये कट करून घेऊया. तर मी इथे एक वाटी घेतली आहे, जेणेकरून आपले सगळे कडाकणे एक साईजचे होतील. आणि आपण करंजा बनवण्यासाठी जे चिरणं वापरतो त्याच्याने आपण कडेनं कट करून घ्यायचं, म्हणजे ह्याला छान डिझाईन येते.
कडेनं एकदम मस्त अशी डिझाईन तयार होते आणि एकसारखे आपले सगळे कडाकणी तयार होतात. अजून हे मला थोडंसं जाडसर वाटतं आहे, पण आधी आपण सगळे शेप क देऊन घेऊया, सगळे कडाकणी कट करून घेऊया. एका चपातीवरती एका वेळेस तीन ते चार तयार होतात. तर ह्याच पद्धतीने आपण सगळे कडाकणी लाटून घेणार आहोत. तुम्हाला एकाच वेळेस चपातीसारखं मोठं लाटणं जर शक्य नसेल तर तुम्ही पुरीसारखं सिंगल सिंगल कडाकणी अशी लाटू शकता आणि त्याच्यावर देखील वाटीने किंवा प्लेटने असा शेप देऊन एका मापचे एका साईजचे सगळे कडाकणी बनवू शकता. तर इथं मी एका चपातीवरती ह्या चार कडाकणी बनवून घेतलेली आहेत आणि आपण चिरण्याने कट केल्यामुळे ह्याला साईडने बघू शकता किती छान डिझाईन तयार झालेलं आहे. आणि हे जे कट केलेलं पीठ राहिलेलं आहे हे पुन्हा कडाकणीसाठी वापरू शकता. तर ह्या कडाकण्या थोड्याशा जाडसर वाटत होत्या म्हणून मी पुन्हा एकदा हलक्या हाताने ह्याला लाटून घेते, म्हणजे छान पातळ तयार होतील. ह्याच पद्धतीने मी सगळ्या कडाकणी तयार करून घेणार आहे. आता दुसरीकडे मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यानंतर हे तेल पूर्ण कडकडीत गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक एक कडाकणी सोडून आपण तळून घ्यायची आहे. एका बाजूने पूर्णपणे भाजली, पूर्ण छान अशी तळली गेली गोल्डन ब्राऊन कलरवरती की मग आपण ह्याला पलटायचं आणि दुसऱ्या बाजूने देखील छान गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचं. सतत आलटीपलटी करत राहिलं तर कडाकणे खूप तेलकट होतात, त्यामुळे एकदा पलटलं की दुसऱ्या बाजूने पुन्हा एकाच वेळेस तळून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण सगळे कडाकणे तळून घेणार आहोत. आणि कडाकणे हे फुगू द्यायचे नाहीत. जर ते पुरीसारखे टम्म असे फुगले तर ते सॉफ्ट पडतात, तर म्हणूनच आपण ह्याला एकदम पातळ लाटलं होतं जेणेकरून हे फुगणार नाहीत. तर असे चपटेच असतात कडाकणे आणि म्हणूनच ते छान क्रिस्पी कुरकुरीत असे लागतात, खुसखुशीत असे लागतात. आणि ही तयार झालेली आहेत आपली नवरात्री स्पेशल खुसखुशीत अशी कडाकणी. आहे ना सोपी पद्धत?
तर अशा प्रकारे तुम्ही देखील अगदी साध्या सोप्या पद्धतीने कडाकणी नक्की ट्राय करा. तुमची कडाकणी देखील अशीच अगदी खुसखुशीत होती. तर कशी झाली आहे मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.